आपण पाहत आहोत एकोणीसशे सदुसष्टपासूनच्या सुरळीत बसवण्यात येणाऱ्या आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत जवळपास दीडशे वर्ष होऊन जास्त झालेत अशा पारंपरिक लक्ष्म्या या आहेत गड चांदूर येथील. पहिली पिढी यांची सांबय्या लिंगय्या कोटावार, त्यानंतर र दुसरी पिढी राजम्मा सया सायाब्बा कोटावार, रुक्माबाई राजन्ना कोटावार, तिसरी पिढी गंगाधर राजम्मा कोटावार, श्रीमती पुष्पा गंगाधर कोटावार, बाबूराव राजन्ना कोटावार व श्रीमती सुन सुमनबाई कोटावार. चौथी पिढी मधुकरराव राजन्ना कोटावार, श्रीमती सविता मधुकरराव कोटावार, श्रीमती गोदावरी राजन्ना कोटावार, श्रीमती कमल राजन्ना कोटावार. चौथी पिढी त्यांची आहे अनिता मधुकरराव कोटावार, अनिलराव बळव बळीराम पंत, रेणुका पुसद, संगीता मनोजराव कोटावार, रवींद्र मधुकर कोटावार, नरेंद्र मधुकर कोटावार, श्रीमती सुचिता बाबूराव कोटावार, सुनील दिवाकरराव चिंतलवार, सुधीर बाबूराव कोटावार, जया सुधीर कोटावार. त्यानंतर आत्ता जी चालू आहे ती पाचवी पिढी कुमार प्रज्योत अनिल अनिलराव रेवणवार, कुमार मृणाल अनिलराव रेवणवार, शिवानी गणेशराव बलुतवार, कुमारी रेणुका रवींद्र कोटावार, कुमारी शिवम रवींद्र कोटावार, कुमारी मयूर नरेंद्र कोटावार, कुमार प्रणय नरेंद्र कोटावार, स्वप्नील सुनीलराव चिंतलवार, शुभम नीलन नीललवार चिंतलवार, कुमार प्रणव सुधीर कोटावार, कुमारी प्रियंका सुधीर कोटावार. या सु संपूर्ण कोटावारमधील पाचवी पिढी, मुलं मुली यांचे नातू पंतू हे सर्वजण मिळून गौरी लक्ष्मी हा सण आनंदाने साजरा करतात. सासरी गेलेल्या मुली देखील आपल्या मुलांना घेऊन, नातवंडांना घेऊन यावेळेस माहेरी येऊन हा सण आनंदाने साजरा करतात.